पत्रकार दिनानिमित्त भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियातर्फे पत्रकारांचा सत्कार. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सोमवार दिनांक सहा रोजी सकाळी नऊ पस्तीसच्या दरम्यान आश्वी पंचक्रोशीतील विविध दैनिकांच्या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आश्वी बुद्रुक ग्रामपंचायत उपसरपंच बबनराव शिंदे अध्यक्षस्थानी होते. व्यासपीठावर स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा अधिकारी परिमल पवार, सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा अधिकारी मनीषा नवले, आश्वी बुद्रुक ग्रामपंचायत उपसरपंच बबनराव शिंदे, ज्येष्ठ पत्रकार सीताराम चांडे तसेच आश्वी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सोनवणे आदी उपस्थित होते. स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा अधिकारी परिमल पवार, सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा अधिकारी मनीषा नवले तसेच व्यासपीठावर उपस्थित असणारे मान्यवर यांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकार सीताराम चांडे तसेच ज्येष्ठ पत्रकार, पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष रामनाथ जराड, पुण्यनगरीचे संजय गायकवाड, लोकमतचे योगेश रातडिया, संगमनेर लाईव्हचे संपादक अनिल शेळके, सार्वमतचे रवींद्र बालोटे, दैनिक common news bureau chief sachin UPADHYE, C न्यूजचे वैभव ताजने, इंडिया न्यूज ट्वेंटी एटचे सुनील घोडेकर, तिरंगा न्यूजचे अझर शेख, प्रेस फोटोग्राफर भाऊसाहेब ताजने आदी पत्रकारांना शाल, State Bank of India, Central Bank of India शाखेचे कॅलेंडर व डायरी देऊन गौरवण्यात आले. यावेळी व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. पत्रकार बांधवांनी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा अधिकारी कर्मचाऱ्यांप्रती ऋण व्यक्त केले. स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा अधिकारी परिमल पवार, स्टेट बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र संचालक सुनील घोडेकर, स्टेट बँक ऑफ इंडिया कर्मचारी राहुल पाबळकर, माधुरी तांबे, वैभव रकटे, तुषार भडकवाड, मालुंजे ग्रामपंचायत उपसरपंच दत्तूदादा खरात, नामदेव अंत्रे, विवेक जगताप आदींनी कार्यक्रमाचे संयोजन केले. स्टेट बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्राचे संचालक सुनील घोडेकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. ज्येष्ठ पत्रकार सीताराम चांडे यांनी आभार मानले.